नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे prafulla maske YouTube चॅनलमध्ये. दिल से क्रिकेट, दिल से क्रिकेट म्हणजे क्रिकेट जगतामधील चालू घडामोडींवरती घेतला गेलेला आढावा. के एल राहुल एक राजा असतो मित्रांनो, ज्याला माहीत नसतं त्याच्याकडे किती मोठी ताकद आहे, किती मोठी शस्त्र आहेत किंवा तो किती मोठ्या लवाजम्याचा धनी आहे, हे त्याच्या लक्षातच येत नसतं. कदाचित त्या राजासारखीच के एल राहुलची सध्याची अवस्था आहे. वर्ल्ड क्रिकेटमध्ये ज्या बॅट्समनचं नाव घेतलं जातं, Sachin Tendulkar, Brian Lara, Steve Waugh, त्याच्यानंतर विराट कोहली, या सर्वांकडे जे शॉट आहेत कदाचित या सर्वांपेक्षा जास्त शॉट के एल राहुलकडे आहेत. पण तो हे विसरतोय. त्याची फलंदाजी आता तशी वाटत नाहीये जशी तो सुरुवातीला खेळत होता. सध्या संपलेल्या ऑस्ट्रेलियन दौऱ्यावरती आपण पाहिलं मित्रांनो, तीस पस्तीस धावापर्यंत तो जायचा, पण तोपर्यंत जाताना त्याने जे अफलातून आणि अप्रतिम असे फटके मारलेले ते पाहून असं वाटायचं की कमीत कमी हा शतक तरी मारेल किंवा आता द्विशतक द्विशतक तरी याच्या बॅटीमधून निघणार. पण तसं नाही झालं मित्रांनो. तीस ते पस्तीस धावापर्यंतच त्याची मजल जायची आणि तो आपली विकेट एकदम स्वस्तामध्ये फेकून द्यायचा, आणि तेही एखादा साधारणसा असा शॉट मारून. मागील पाच वर्षापूर्वी इंडियन टीम ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरती गेली होती मित्रांनो. एक वन डे मॅच मी पाहिली तर त्यामध्ये भारताचे चार ते पाच विकेट गेले होते मेन मेन, आणि फक्त तळातील फलंदाजांना घेऊन के एल राहुलने काय अप्रतिम फलंदाजी केली होती मित्रांनो त्याच ऑस्ट्रेलिया टीम विरुद्ध. आणि त्यातील मिचेल स्टार्क आणि पॅट कमिन्स हे बॉलर त्यावेळेसही त्या टीममध्ये हजर होते, आणि मिचेल स्टार्क तर त्यावेळेस आपल्या पीक पॉईंटमध्ये होता. अतिशय जोशाने मिचेल स्टार्क बॉलिंग करत होता, त्याचे बॉल स्विंग होत होते, बॉलला स्पीड होता, त्याचा यार्क जबरदस्त पडत होता, यॉर्कर बॉल. पण या सगळ्या बॉल्सना के एल राहुलने बाउंड्रीच्या बाहेर टाकलं होतं मित्रांनो. त्याने चार ते पाच षटकार खेचले होते आणि बारा तेरा चौकारांसह त्याने शतक साजरं केलं होतं. त्यावेळेस मी माझ्या मित्राला फोनवरती के एल राहुलबद्दल कमीत कमी एक ते दीड तास बोललो होतो मित्रांनो, की असा बॅट्समन इंडियाला मिळणं म्हणजे आपलं भाग्य आहे. तुम्ही के एल राहुलची फलंदाजी जराशी बारकाईनं पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की या फलंदाजीने धनाढ्य असणाऱ्या फलंदाजाकडे खूप सारे शॉट आहेत मित्रांनो, खूप सारे, आणि तो इतक्या सहजरीतीने ते शॉट मारतो की असं वाटतं की कोणता तरी जादूगर एक जादूगरी करत आहे. पण सध्या के एल राहुलला झालेलं आहे तरी काय मित्रांनो, हे खूप दुःखद गोष्ट असते की एखाद्याला त्याच्या स्वतःजवळ असणाऱ्या प्लस पॉईंट्सबद्दल माहिती नसणं किंवा माहिती असून मग त्या प्लस पॉईंट्सला त्यांना एक्झिक्यूट न करता येणं, हे खूप मोठं दुःख आहे मित्रांनो. हे के एल राहुलला समजायला पाहिजे की त्याच्याकडे इतके भारी शॉट आहेत, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा जर फॉर्म असाच राहिला तर एक वेळ अशी येईल मित्रांनो, त्याला टीम इंडियाच्या बाहेर बसवलं जाईल. कारण सध्याची टीम इंडिया पहिल्याची टीम इंडिया राहिलेली नाही आहे. या ठिकाणी जबरदस्त अशी स्पर्धा सुरू आहे.
तो जमाना गेला मित्रांनो, ज्यावेळेस असं होतं की ज्यावेळेस मोहम्मद अझरुद्दीन कॅप्टन होता, सचिन तेंडुलकर कॅप्टन होता, तुम्ही एक शतक मारलं की कमीत कमी वीस ते तीस सामने तुम्हाला आरामशीर नियामक मंडळ खेळू द्यायचं की आता हा शतक मारेल, नंतर शतक मारेल. पण आता तसं नाही आहे मित्रांनो. जास्तीत जास्त चार ते पाच सामन्यात तुम्हाला तुम्हाला स्वतःला प्रूव्ह करून दाखवावं लागतं की तुम्ही काय आहात ते. इंटरनॅशनल लेवलला खेळताना फलंदाजाचं हे आद्य कर्तव्य आहे की त्यानं शारीरिक आणि मानसिकरित्या फिट असणं. के एल राहुल शारीरिकरित्या फिट दिसतोय, पण मानसिकरित्या त्याचं नाही व्यवस्थित वाटत मित्रांनो काहीही सध्या. तर के एल राहुलबद्दलचे माझं सध्याचं मत असं आहे. तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये क्रिकेटची माहिती घेऊन.